नमस्कार मित्रांनो, आपल्याला एखादा निर्णय घ्यायचा आहे, एखादा डिसिजन घ्यायचा आहे, तर होतं काय, आपण डोक्यातल्या डोक्यात करतो की मला हा घेऊ का तो घेऊ, मग त्याच्यातले खूप साऱ्या गोष्टी कळतात, त्याच्यातले खूप साऱ्या गोष्टी कळतात आणि मग आपल्याला डिसिजन घेता येत नाही, आपला स्ट्रेस वाढतो, आपल्याला असं वाटतं काय काही कळत नाही आहे, काय करू काय मी, अशा गोष्टी नक्की होतात. किंवा काहीतरी फील होते, म्हणजे दुःखी वाटते तुम्हाला, असं वाटतंय की यार काही कळून नाही राहिलं मला, दुःखी का वाटते, काही कारण नाही. आपण त्या गोष्टीचा विचार करायला जातो, खूप सारा विचार करतो आणि परत स्ट्रेस वाढतो. का? कारण की आपण खूप सारे विचार करू राहिलो, आपल्याला काहीच कळत नाही आणि हे सगळं आपण डोक्यातल्या डोक्यात करत असतो, बरोबर. आणि त्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, आपल्याला डिसिजन घेता येत नाही, निर्णय घेता येत नाही आणि कधी कधी एखादा निर्णय घेणं खूप गरजेचं असतं आणि त्यावेळेस जर अशी गोष्ट झाली तर आपण कधी कधी चुकीचा निर्णय घेऊन बसतो आणि त्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. सो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एखादा निर्णय घ्यायचा असेल किंवा तुम्हाला काहीतरी तुमच्या डोक्यात काहीतरी चाललंय ते क्लिअर करायचं असेल, समजून घ्यायचं असेल की नक्की काय चाललंय, तर असे दोन कोणत्या मेथड्स आहे जे यूज करून तुम्ही हे नक्की करू शकाल, त्या गोष्टी क्लिअर करू शकाल, एखादा निर्णय घेऊ शकाल. सो या दोन्ही गोष्टी मी स्वतः यूज करतो आणि मला याचा खूप जास्त बेनिफिट होतो, त्यामुळे या मी तुमच्यासोबत शेअर करतोय. सो हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. सो कोणताही वेळ वाया न घालवता चला या सुरू करूया हा व्हिडिओ. तर मित्रांनो, एक सिनारिओ घेऊन चालू की मला कळत नाही आहे मला काय होतंय, मला समजून घ्यायचं आहे की मला काय होतंय, मला दुःखी वाटतंय, कधीच राग येतोय, अचानक काहीतरी होतंय, असं काहीतरी होऊ राहिलं, पण मला काहीच कळत नाही. मी डोक्यातल्या डोक्यात सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतोय की होतंय काय, कसं काय होतंय, काहीच कळत नाही, स्ट्रेस वाढतोय माझा. तर ह्या वेळेस काय करायची गरज आहे ते म्हणजे जर्नलिंग. आणि ही आहे आपली पहिली मेथड. एखादा निर्णय घ्यायचा असेल किंवा आपल्याला समजून घ्यायचं असेल की आपल्याला काय होतंय, तर जर्नलिंगमध्ये तुम्ही काय करता, तुम्ही तुमचे रिॲक्शन्स म्हणजे तुम्हाला काय वाटतंय ते लिहिता, कधी वाटतं ते लिहिता, आणि हे तुम्ही रोज करता. आता मित्रांनो बघा, पहिल्या वेळी जेव्हा तुम्ही कराल ना तुम्हाला थोडासा इफेक्ट जाणवेल, पण जेव्हा तुम्ही ही गोष्ट रोज कराल तेव्हा तुम्ही स्वतःला जाणून घेशाल, तुम्हाला कळेल कधी तुम्हाला राग येतो, कधी तुम्ही दुःखी होतात, कधी तुम्ही जास्त खुश होतात. हे सगळ्या गोष्टी जर्नलिंगमधून आपल्याला कळतात. आपण स्वतःला समजून घ्यायला सुरुवात करतो जेव्हा आपण जर्नलिंग करतो. तो करायचं काय मित्रांनो, रोज रात्री किंवा सकाळी जेव्हाही तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा ॲटलिस्ट तुम्ही दिवसभर काय केलं, काय करणार आहात, कधी तुम्हाला दुःखी वाटलं, कधी काय वाटलं, ह्या गोष्टी नक्की लिहित चला. बघा मित्रांनो, या गोष्टी थोड्याशा अवघड वाटतात की रोज कोण लिहित बसेल, पण या गोष्टी तुमच्या आयुष्यासाठी फायदेजनक आहे. तुम्हाला याचा फायदा होणार आहे, दुसरा कोणाला नाही. तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्याची जी डोर आहे तुम्ही तुमच्या हातात घ्या. सो या गोष्टी नक्की करा ज्यांनी तुम्हाला फायदा होतो. सो जर्नलिंग नक्की करा. आता दुसरी जी मेथड आहे मित्रांनो ती म्हणजे माइंड मॅपिंग. आता माइंड मॅपिंग कसं समजा मित्रांनो, की एक झाड आहे, त्याचं एक मूळ असतं, वरती त्याला फांद्या असतात, त्याला फळं येतात, त्याला फुलं येतात, ब पानं असतात, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. तो हे झालं एक ट्री स्ट्रक्चर, याला आपण म्हणतो झाडाचं एक स्ट्रक्चर, बरोबर. तसंच आपण एक माइंड मॅप क्रिएट करतो. आता माइंड मॅप म्हणजे काय, समजा तुम्हाला एखादा डिसिजन घ्यायचा आहे, समजा तुम्हाला करिअरचा डिसिजन घ्यायचा आहे की तुम्हाला एक एक्झाम्पल घ्या की तुम्हाला इंजिनिअरिंग करायची का मेडिकलमध्ये जायचं आहे. आता तुम्ही काय करशाल, एक मूळ टॉपिक घेशाल, तो म्हणजे करिअर, आणि त्याच्या खाली दोन्ही दोन फांद्या काढशाल.
त्याला म्हणतात इंजिनिअरिंग आणि मेडिकल. आणि मग त्याचे प्रोज काय, म्हणजे काय त्याचे फायदे, मेडिकलचे फायदे काय किंवा इंजिनिअरिंगचे फायदे काय, त्याचे नुकसान काय, असे एक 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 फांदे तुम्ही काढत जाता आणि त्याला वेगवेगळे टॉपिक्स जोडत जातात. याला म्हणतात माइंड मॅपिंग. खूप सोपं असतं. एक मूळ टॉपिक घ्यायचा, त्याचे जे काही तुम्हाला ऑप्शन तुमच्या डोक्यात येत आहे ते सगळ्या एक फांद्या काढत जायचा. त्या फांद्यांना जे फळं येतात ना, असं समजा ते फळं तुम्ही त्याला अजून जोडत चालताय. असं करत करत तुम्ही एक माइंड मॅप बनवता, एक असा मॅप ज्याच्यातून एक पॉईंटवर तुम्ही एका पॉईंटपर्यंत पोहोचू शकता. आता हा जो व्हिडिओ आहे याचा एक माइंड मॅप मी स्वतः बनवला आहे, तो एक मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. आता हे जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय हा असतो माइंड मॅप. एक मेन पॉईंट असतो, त्याचे सब पॉईंट्स असतात आणि त्या सब पॉईंट्समध्ये काय काय आहे त्या गोष्टी असतात. जसं की मला एक मेन पॉईंट घ्यायचा होता, त्याच्यात मला काय बोलायचं आहे ते दोन पॉईंट्स आणि त्या दोन पॉईंट्समध्ये काय काय गोष्टी येतील असे तीन तीन पॉईंट्स मी लिहिलेले आहेत. सो अशा प्रकारे होतं काय मित्रांनो, आपला डोकं एकदम क्लिअर होतं. आणि ही गोष्ट तुम्ही अभ्यासात पण यूज करू शकता. जे मोठे मोठे पी एच डी करणारे लोक आहे ते माइंड मॅपचा खूप जास्त यूज करतात जेव्हा त्यांना एक्झामसाठी जायचं असतं. कारण की प्रत्येक गोष्ट आपण रट्टा नाही मारू शकत, आपल्याला प्रत्येक गोष्ट आठवणीत नाही राहत. पण माइंड मॅप एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला सगळं आठवणीत ठेवण्यात मदत करते. सो या व्हिडिओला समराईज जर करायचं असेल तर दोन गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही करू शकता जर तुम्हाला एखादा निर्णय घ्यायचा आहे किंवा तुम्हाला स्वतःला समजून घ्यायचं आहे. पहिली गोष्ट जर्नलिंग, ज्यामध्ये तुम्ही सगळं लिहितात की तुम्हाला काय वाटतं, कधी वाटतं, कसं वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माइंड मॅपिंग, ज्यामध्ये तुम्ही एक मेन टॉपिक घेता, त्याचे सब ब्रांचेस काढतात आणि या गोष्टी करून तुम्ही एक चांगला निर्णय घेऊ शकता, आयुष्यात खूप पुढे जाऊ शकतात. हे दोन्ही गोष्टी नक्की करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर फ्रेंड्ससोबत, आपल्या फॅमिलीसोबत हा शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला टेक्नॉलॉजीबद्दल, तुम्हाला बुक्सबद्दल जे मोठे मोठे पुस्तकं असतात जसं की psychology of money, atomic habits, या पुस्तकांच्या प्रत्येक धड्याची एक समरी बघायला भेटणार आहे. तर ते व्हिडिओ पुढे येणारच आहेत, तर त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.